आझाद मैदान या ठिकाणी सध्याचं अपडेट पाहतोय. काय घडतंय आझाद मैदानावरती, सर्वांच्या मनामध्ये हे प्रश्न आहेत आणि प्रत्येकजण विचार करतो आझाद मैदानावरती आता काय घडत असेल. रात्रीचे दोन वाजले आहेत आणि नक्कीच रात्रीच्या दोन वाजता हा या ठिकाणी आझाद मैदानावरती मेहनत घडते आहे आणि ती सुद्धा एका म्हणजे सर्वच आंदोलक या ठिकाणी जर बघितलं मनोजदादांच्या अगदी जवळचे असलेले सर्व अंगरक्षक टीम असेल, त्याचबरोबर जर बघितलं तर हे सर्व बांधव या ठिकाणी मेहनत करताना पाहायला मिळतात रात्रीच्या दोन वाजता सुद्धा. आणि ती कशासाठी, तर ती आहे या ठिकाणी पाण्याचा लोंढा पाऊस पडल्यानंतर आतमध्ये येतो, मग सर्वत्र चिखल या ठिकाणी होतो, म्हणून या ठिकाणी खडी आणलेली आहे, कच आणलेली आहे आणि ही या ठिकाणी पांगवण्याचं काम केलं जात आहे. आपण पाहतोय सध्याचं हे अपडेट आहे आझाद मैदानावरचं. आणि सध्या जर बघितलं सर्वत्र सर्वच जण या ठिकाणी मेहनत घेत आहे. रात्रीचे दोन वाजले आणि या सुमारास सुद्धा हे सर्व मेहनत घेताना आपल्याला सर्व तरुणाई आहे, त्याचबरोबर आंदोलक आहेत. आणि यामध्ये जर बघितलं तर अनेक जण प्रतिष्ठित सुद्धा आहेत, कारण जे आपापल्या भागामध्ये नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, अशा पद्धतीचे सुद्धा या ठिकाणी अनेक जण या ठिकाणी मेहनत घेताना पाहायला मिळत आहेत. आणि सध्या हे जर बघितलं फुटेज एकीकडे बघितलं आहे की संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील उपोषण करतायत आणि त्या उपोषण स्थळावरती सध्या चालू असलेलं हे दृश्य आपण सध्या पाहतो आहे आझाद मैदान या ठिकाणावरची आणि आझाद मैदानावरची सर्व दृश्य आहेत. इकडे पाठीमागे जर बघितलं तर आंदोलक रात्रभर ये जाय करतायत. आंदोलक या ठिकाणी आता म्हणजे जर बघितलं याच आझाद मैदानावरती एकीकडे पाण्याच्या बॉटल आहेत, इकडच्या साईडला सुद्धा पाण्याच्या बॉटल आहेत. अन्नाचा तुटवडा आता कमी झाला आहे, अन्न तुटवडा आता राहिलेला नाही आहे. आणि सध्या अन्न आणत असताना सुद्धा आता जे अन्न कुणी सध्या आता म्हणजे वेस्टेज जाणार अन्न कुणीही घेऊन येऊ नये असं ही सूचना या ठिकाणाहून दिल्या जात आहेत. आणि सध्याचं अपडेट आपण या ठिकाणी घेतोय आझाद मैदानावरचं आहे. आणि बांधवांना आपण उदय न्यूज या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा. आणि संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो. आणि सध्या एक आपण आझाद मैदानावरती हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी मेहनत करताना पाहायला मिळतात. आणि हे पहिलंच आंदोलन असेल ज्या आंदोलनामध्ये या ठिकाणी खडी आणून टाकलेली आहे आणि त्या आंदोलकच या ठिकाणी आल्यानंतर ते पांगवत आहेत आणि ही सर्व आत्ताची दृश्य आझाद मैदानावरची आपल्याला पाहायला मिळत आहेत. बांधवांनो, आपण पाहतोय आझाद मैदान या ठिकाणी जर बघितलं तर संघर्षयोद्धे मनोज दादा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषण स्थळावरती या ठिकाणी प्रचंड पाणी येत होतं आणि पाणी येत असल्यामुळे जर बघितलं तर तुम्ही पाहताय या ठिकाणी कुठेही म्हणजे जे चिखल होतोय तो चिखल झाला न पाहिजे यासाठी या सर्व दृष्टीनं काम केलं जात आहे. आझाद मैदानावरती काय होत आहे या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताय आणि आझाद मैदानावरती जर बघितलं तर हे सर्व बांधव जे आहेत आपलं काम करताना पाहायला मिळत आहेत आणि सध्या हे आझाद मैदानावरची सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकीकडे पाणी साचतंय आणि या पाण्याच्या मुळे या ठिकाणी हे सर्व बांधव जे आहेत आता ही खडी पांगवत आहेत. खडी सध्या मागवली गेलेली आहे आणि खडी पांगून हे सध्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. आझाद मैदान येथील हे सर्व दृश्य आहे आणि एकीकडे संघर्षयोद्धे मनोज दादा जरांगे पाटील उपोषण करतायत आणि त्या उपोषण स्थळावरतीच सध्याचं आझाद मैदानावरचं हे सर्व दृश्य आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. बांधवांनो पाहतोय या ठिकाणी हे खडी टाकायला
ते काही शक्य नाही. वाढणारे वाडा अरे वाडा ते काढाय नका घेऊ द्या, काढाय काही कामाचं.
सध्या आझाद मैदानावरती काय घडतंय हे आपल्यापर्यंत पोहोचत आहे आणि तुम्ही पाहताय आझाद मैदान या ठिकाणी सध्याचं घडत असलेले हे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे सर्वच जण या ठिकाणी काम करतायत, जे की ज्या ठिकाणी पाऊस आहे, ज्या ठिकाणी पाऊस पडतो आहे त्या त्या ठिकाणी पावसाचं पाणी येत आहे. पावसाच्या पाण्यामुळे या ठिकाणी जर बघितलं तर हे सर्व खडी टाकली जाते आहे आणि आपण सध्या आझाद मैदानावरची ही सर्व दृश्य आहेत की पाण्याचं या ठिकाणी पाणी जास्त होतंय, चिखल होतोय, त्यामुळे या ठिकाणी जर बघितलं खडी पांगवली जाते. हे सर्व मराठा बांधव जर बघितलं तर या ठिकाणी खडी पांगवताना पाहायला मिळत आहेत आणि एकीकडे संघर्षयोद्धे मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषण सुरू असताना या सर्व गोष्टी जर बघितल्या तर कुठेतरी या पावसाचा मुंबईतला अंदाज इथल्या आंतरवालीकरांना आला नव्हता किंवा इथं पाऊस ज्या पद्धतीने वेगाने पाऊस पडतोय आणि या पाव पावसाचं जे काही पाणी आहे तो सगळं या स्टेजच्या साईडकडे येत आहे, म्हणून हे सर्व सध्या काम केलं जात आहे. बांधवांनो, आत्ताचं अपडेट आहे, रात्रीचे जवळपास दीड वाजले आहेत आणि या दीड वाजताच्या सुमारामध्ये आत्ताचं फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत आहे आणि आपण पाहतोय सध्या उदय न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सर्व फुटेज पोहोचवण्याचं काम. आणि आपण उदय न्यूज या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि रात्रीच्या वेळी हे आझाद मैदानावरचे दृश्य सध्या पाहायला मिळत आहेत आपण पाहतोय. आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातला आपला जो काही बांधव आहे तोही हे सर्व दृश्य पाहतो आहे, कारण ही मेहनत आहे आणि संघर्षाची वाटचाल आहे आणि संघर्ष करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आलो आहे. आमचं आरक्षण घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सध्या बघितलं तर यामध्ये जे काही काम करणारी मंडळी आहे ही साधीसुधी नाही आहे. कुणी नगर अध्यक्ष आहे तर वेगवेगळ्या पदावरती राज्याच्या, म्हणजे जर बघितलं सामाजिक क्षेत्रामध्ये असेल किंवा राजकीय क्षेत्रामध्ये ही सर्व मंडळी म्हणजे त्या आपल्या परिसरामध्ये आपापल्या परिसरामध्ये परिचित असलेली सर्व मंडळी आहे. आणि सध्या हे काम करताना आझाद मैदान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे बघतोय उपोषण सुरू आहे, उपोषणाच्या साईडला याच ठिकाणी अशा पद्धतीने खडी रशी टाकली जाते आहे. एका साईडला जर बघितलं सध्या मीडियाचे फुटेज कॅमेरे सुद्धा सुरू आहेत आणि याच माध्यमातून आपल्यापर्यंत फुटेज पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. आणि आपल्या सर्वांचं मी Uday Bhise Patil अगदी मनापासून आपल्या चॅनलवरती स्वागत करतोय. आणि इतर बांधवांपर्यंत प्रत्येक फुटेज प्रत्येक अपडेट पोहोचवण्यासाठी आपण आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत हे फुटेज पोहोचू द्या, कारण ही मेहनत आहे, हा संघर्ष आहे आणि घराघरापर्यंत संघर्षाची आपण वाटचाल पोहोचवण्यासाठी नक्कीच या आपल्या उदय न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतोय. आणि या ठिकाणी पाहतोय हे सर्व बांधव काम करताना पाहायला मिळत आहेत. आणि